अबे वाडा खाली. हा, अरे वाडा जाऊ इकडे, तेच जाऊ दे समोर.
आदर्शाची मधील बघ.
तेच जाऊ दे. मी इथे पाठी लावले बघ वरती ह्याची टाइमची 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 ती काय समोर तिथेच आहे.
वडावर बसलो. काय बोलतो?
जागा आहे काय आज आपल्याला? हा हा.
ते तिकडे नाही, ते तू बसला त्याला नाही, तिथे नाही. आदर्श दिसला. आदर्श.
कुठे रे?
राईट साईड साईड बघ, त्याला बघ, त्याच्या इकडे बघ, त्या पांढरी टोपी घातली बघ. खाली बसलेला सरळ बघ. तो बघ, तो बघ, तो बघ, आकडीच्या साईडला बघ. तो बघ, दिसला. आकडीच्या बसलेला तो बघ.
स्कोर 4-0.
अतिशय शांततामय वातावरणामध्ये या ठिकाणी अर्थातच SEMI FINAL चा दुसरा सामना मात्र या ठिकाणी खेळला जातोय. तो निश्चितपणे गावदेवी Andoshi वर्सेस जय बजरंग Beli या दोन संघांमध्ये. मित्रांनो, संपूर्ण कबड्डी स्पर्धा खेळण्यासाठी अनेकांचं योगदान आताच देखील आपण पाहिलं. अनेकांनी रोख रकमेच्या माध्यमातून देखील आम्हाला सपोर्ट केलाय, अनेकांनी चषकांच्या माध्यमातून देखील आम्हाला सहकार्य केलंय. आणि या स्पर्धेसाठी खऱ्या अर्थानं जी मैदानाची व्यवस्था आहे, ज्यामध्ये ट्रॅक्टरची व्यवस्था राजेश भगत यांच्याकडून करण्यात आलेली आहे, मातीची व्यवस्था सुधाकर ठाकूर यांच्याकडून करण्यात आलेली आहे. आणि हे जे बाजूला बॅरिकेड्स पाहतोय ना, ही बॅरिकेडची व्यवस्था मंगेश पाटील बेली यांच्याकडून करण्यात आलेली आहे. त्यांना देखील आम्ही आज या स्पर्धेच्या निमित्तानं धन्यवाद मात्र देणार आहोत. अर्थात अनेकांचं योगदान आहे, ज्यांची नावं घ्यायची कदाचित राहिली असेल त्यांना देखील आम्ही अर्थात त्यांनी देखील शाब्दिक सुनानं या ठिकाणी धन्यवाद देणार आहोत. अर्थात त्यांचा देखील आम्ही आभार मानणार आहोत. 4-0 असा गुणफलक या ठिकाणी मैदान क्रमांक 1 वर आपण पाहतोय. तदनंतर अंतिम सामना मात्र खेळला जाणार आहे. चालू सामन्यामध्ये विजय संघ आपण जागेवरच थांबायचा आहे. त्या ठिकाणी आपल्या बरोबर खेळण्यासाठी नूतन हनुमान ढवर हा संघ मात्र त्या ठिकाणी हजर होणार आहे. म्हणजेच अंतिम सामना या ठिकाणी खेळला जाणार आहे. एक उत्तम आयोजन तथा नियोजन आज देखील आपण जयशंकेश्वर क्रीडा मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होत असताना पाहिलेलं आहे. नक्कीच या स्पर्धेमध्ये आपण 24 संघानं सहभाग घेतलेला पाहिला आणि ह्या 24 संघातील उरले सुरलेले काही संघ, जे निवडक संघ, जे खऱ्या अर्थानं कमालीनं या ठिकाणी आपली गुणवत्ता या मैदानावर सिद्ध करणारे संघ मात्र शेवटामध्ये राहिले. यामध्ये निश्चितपणे नूतन हनुमान ढवर, दर्यावर्ती बंदर, नागाव, गावदेवी, अंदोशी आणि जयबजरंग बेली हे 4 संघ आजच्या कबड्डी स्पर्धेतील बक्षीसपात्र संघ म्हणून खऱ्या अर्थानं आपण त्यांना घोषित करणार आहोत. तर त्यामध्ये देखील अंतिम सामना जो खऱ्या अर्थानं अंतिम सामना जो विजयी करणार म्हणजे आजच्या अजिंक्य सामना असेल तो संघ मात्र कोणता ठरणार हे देखील थोड्याच वेळात आपल्या समोर मात्र येणार.
जास्त फोन करतो मी मागाशी करता नुसता कर रे फोन विचार नुसता कर रे कर. अरे कर.
अशीच ही कबड्डीची रेलचेल खऱ्या अर्थानं आता देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. चालू सामना गावदेवी अंदोशी वर्सेस जबरंग बेली या संघांमध्ये होतोय.
एक नजर टाकते रे.
9-0 असा गुणफलक मात्र आपण अर्थात आतापर्यंत देखील आपण या स्कोर बोर्डवर आपल्याला पाहायला मिळतोय.
अरे बाबा तुझ्या घरी बसलाय काय का?
एक बलाढ्य संघ म्हणून त्या ठिकाणी बजरंग बेली संघ आपला खेळ मात्र करतोय.
बस हात कर.
सोनी ज्वेलर्स, प्रिन्स ज्वेलर्स आणि सनगोल्ड ज्वेलर्सचे मालक मान्य श्री फुटारमल सेठ सोनी यांना विनंती असेल की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे.
हात ठेवून कसं चालेल?
श्री फुटारमल सेठ सोनी यांचं आमच्या गावावर निस्सीम प्रेम आहे.
रविवारी
कोणताही कार्यक्रम असो त्यांची उपस्थिती मात्र आमच्या गावात आवर्जून असते आणि मी त्यांना विनंती करतोय की त्यांनी आमच्या व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे.
ढवळ त्यामधले एक बाहेर गेली, तीन झाले आता, यातले एक बाहेर गेले.
नंबर चार रे.
4 नंबर त्यांचा नंबर लागू झाला ना नागावचा.
हॅलो, वडा खाली मागाशी बोला तिथं कोण कोण आहे?
थांब जाऊ दे. खाली बघितलं तर उड्या बिड्या मारतात.
ए जागा धरून पाहिजे,
ए बाबा फाशी
जागा धरून.
फोटो आहे का ना? फोटो फोटो आहे का नाही?
अच्छा, गोपीला गोपी.
ए पोदो, ए पोदो.
रायगड रायगड.
ए गोपे कुठं आहे? मदन आहे ना आपला? या आहे. मग जागा नाही भेटणार. अरे आपण तर घरीच बसते रे. असं बसू
महाराष्ट्र रायगड.
या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण ही कबड्डी स्पर्धा पाहतोय. जयशंकेश्वर क्रीडा मंडळ बामणगाव तसेच ग्रामस्थ मंडळ बामणगाव तसेच रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमान एक जिल्हास्तरीय भव्य आणि दिव्य स्वरूपाची कबड्डी स्पर्धा सकाळच्या सत्रामध्ये या ठिकाणी सुरू झाली. आणि आता मात्र ह्या कबड्डी स्पर्धेचा सांगता समारोप आपण पाहतोय. या कबड्डी स्पर्धेसाठी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय सोनी ज्वेलर्स, प्रिन्स ज्वेलर्स आणि संकुल ज्वेलर्स चे मालक आदरणीय फोटरमल शेठ सोनी या ठिकाणी आजच्या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं या स्पर्धेला शुभाशीर्वाद मात्र देण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांना देखील सन्मानित करण्यासाठी मी या ठिकाणी रवींद्र शंकर भगत आपणास विनंती करणार आहे.
नंबर नाव लागला.
आपल्या शुभ हस्ते आदरणीय फोटरमल शेठ सोनी यांना सन्मानित करायचं आहे.
किती हो?
मित्रांनो, या ठिकाणी आदरणीय फोटरमल शेठ सोनी नेहमीच आपल्याला खूप चांगलं सहकार्य आपल्या गावासाठी करत असतात.
12-2. बेली 12, अंदोशी 2.
मग नवरात्रोत्सव असेल, गणेशोत्सव असेल किंवा या ठिकाणी होणारे जे जे कार्यक्रम असतात, उपक्रम असतात, या उपक्रमांसाठी सातत्यानं एक झटणारं व्यक्तिमत्व म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी फोटरमल शेठ सोनी यांच्याकडे पाहिलं जातं. एक दातृत्वाचा खऱ्या अर्थानं एक मोठा सराफ खऱ्या अर्थानं अशा माध्यमातून त्यांच्याकडे पाहिलं जातं. अनेक स्पर्धेमध्ये सहभागी होणारं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. असे आदरणीय फोटरमल शेठ सोनी आपलं देखील या ठिकाणी मंडळाच्या वतीनं या ठिकाणी स्वागत केलं जातं.
फायनल बघू,
अर्थात खूप मोठं योगदान अर्थात आमच्या या बामणगावावर आपलं आहे. असं सहकार्य नेहमीच आम्हाला मिळावं ही मात्र या ठिकाणी आम्ही अपेक्षा मात्र व्यक्त करतोय.
फायनल मधनं.
धन्यवाद आदरणीय फुलाराम शेठ सोनी आपल्याला देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत. तसेच या ठिकाणी सीमा सोनी आपल्याला देखील आम्ही धन्यवाद देतोय. तसेच आजच्या या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व अर्थात एक दमदार आमदार आदरणीय महेंद्र शेठ दळवी यांचं देखील या ठिकाणी आगमन मात्र झालेलं आहे. अर्थात मंडळाच्या वतीनं शाब्दिक सन्मानानं आम्ही आपलं हार्दिक हार्दिक स्वागत मात्र.
करत आहोत. तदनंतर या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय सीमा सोनी यांना देखील सन्मानित करण्यासाठी मी रुपाली भगत आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी सीमा सोनी यांना देखील सन्मानित करायचं आहे. निश्चित सीमा सोनी आपला देखील नेहमीच पाठिंबा या आपल्या गावासाठी असतो. ज्या ज्या वेळेला सहकार्य आदरणीय पोटनमल शेठ सोनी यांचं भेटतं त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपण देखील मोठा पाठिंबा या गावासाठी आपण देत असता आणि आज या स्पर्धेच्या निमित्तानं आपण आलात, या उत्सवाच्या निमित्तानं आपण आलात, म्हणून आपल्याला देखील आम्ही मंडळाच्या वतीनं धन्यवाद मात्र देत आहोत, आभारी आहोत.
हो, 2-12. 2-12 स्कोर बरोबर आहे. Andoshi, Andoshi, Gavdevi Andoshi semifinal.
सेमीफायनलचा दुसरा सामना मात्र या ठिकाणी खेळत असताना आपण पाहतोय. सेमीफायनलचा दुसरा सामना खेळला जातोय तो म्हणजेच गावदेवी अंदोशी वर्सेस जबरदस्त बेली ह्या दोन संघांमध्ये. निश्चितपणे या सामन्यामधून विजयी होणारा संघ अंतिम सामन्यासाठी मात्र दाखल होणार आहे. अंतिम सामन्यामध्ये दाखल झाला तो म्हणजे नूतन हनुमान ढवळ आणि चालू सामन्यामधून विजयी होणारा संघ आपण जाग्यावरच थांबायचा आहे. आपल्याबरोबर खेळण्यासाठी निश्चितपणे नूतन हनुमान ढवळ हा संघ या ठिकाणी उपस्थित होणार आहे.
बोल. वाडा खाली.
आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी अर्थात या उत्सवासाठी प्रामुख्यानं उपस्थित होणार अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघातील अर्थात विद्यमान आमदार आदरणीय महेंद्र शेठ दळवी, अर्थात तुमच्या आमच्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, विनंती असेल आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं.
कुठं मी स्कोर लावलाय ते पाटे तिथं आहे. हा? काय? हो, नंतर जाऊ.
तसेच या ठिकाणी आदरणीय सुरेशजी म्हात्रे अर्थात आपण देखील या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं.
नाही जाऊ नंतर. एवढं लवकर?
गाव में करते, गाव में.
त्यानंतर आदरणीय ऋषीजी भगत आपणास देखील विनंती असणार आहे, आपण देखील या ठिकाणी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं.
फायनल ते बघूया.
तदनंतर आदरणीय मनवीत पाटील आपण देखील या ठिकाणी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं.
हा. कुणाला नाही माहित, घरी गेलता मग अशी.
मनोहर पाटील आपण देखील या ठिकाणी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं.
कचरा तिकडच आहे वाटतं, कुठं गेले?
संतोषजी निकळे सर आपण देखील या ठिकाणी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं. अरविंदजी भगत आपण देखील यायचं आहे. आदरणीय अनंतजी वडील साहेब आपण देखील या ठिकाणी यायचं आहे.
कुठं इथं?
अर्थात आपण डबल आलात म्हणजेच मंडळावर प्रेम अधिक, हे मात्र निश्चितपणे या ठिकाणी आपण पाहतोय.
तरी फोन करताय मग करतो.
अर्थातच अनेक मान्यवर या ठिकाणी कबड्डी स्पर्धेसाठी आलेले असतात.
अच्छा, बारा लवकर जाऊ.
त्यात आदरणीय महेंद्र शेठ दळवी अर्थात विद्यमान दमदार आमदार असं या ठिकाणी व्यक्तिमत्व, एक प्रख्यात आणि विख्यात व्यक्तिमत्व म्हणजेच आदरणीय महेंद्र शेठ दळवी आपलं देखील आम्ही या ठिकाणी मनापासून शाब्दिक स्मरणानं हार्दिक हार्दिक स्वागत मात्र करत आहोत.
बाराला यायला काय? का? मम्मीला पण. बारावी दाखवता.
निश्चितपणे आजची कबड्डी स्पर्धा ही चिरसंकल्प 1000 या ठिकाणी कबड्डी स्पर्धा दरवर्षी या ठिकाणी होत असताना नक्कीच आपण पाहतोय जवळपास 35-40 वर्ष या ठिकाणी या गावाची परंपरा आहे, या क्रीडा मंडळाची परंपरा आहे.
बाहेरून दिले. बारावी बाहेरून दिले.
अर्थात ज्या ज्या वेळेला शिवरात्रीचा उत्सव या ठिकाणी संपन्न होतोय त्या त्या वेळेला एक जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत असताना पाहतोय.
आता
आणि हा क्षण आज देखील आपण याचे डोळा पाहतोय.
किती भेटले रे?
तितक्याच दिमाखदार पद्धतीनं आजची कबड्डी स्पर्धा देखील आपण या ठिकाणी संपन्न होत असताना पाहतोय.
मग आलं हा आलं. नंतर मग दिल्यावर किती भेटले?
आणि अशाच कबड्डी स्पर्धेसाठी खऱ्या अर्थानं आपला चरणस्पर्श या बामण गावाला मात्र होतोय, हे देखील आमचं परमभाग्य आहे.
the less का नाही परत? हा, नाही दिले. घरीच आता.
हे देखील आमचं परमभाग्य आहे. अर्थात आपण आपला वेळात वेळ खर्च करून आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी मात्र आपण उपस्थित झाला आहात, म्हणून पुन्हा एकदा आम्ही ग्रामस्थ मंडळ बामणगाव तसेच जय शंकेश्वर क्रीडा मंडळ बामणगाव यांच्या वतीनं आपल्याला मात्र आम्ही धन्यवाद देत आहोत.
दहावीला होतास तो. तो कामाला जातो. ते आपल्या इथं शिवाजी कॉलेज
खरं तर मागील 4 दिवसांचा कालावधी हा खरं तर शेठ आपला व्यस्ततेचा होता.
ना, तिथं ना आपल्या ह्या दुकान आहे बघ, सर्कस तिथंच आहे
एक 4 दिवस आपण त्या ठिकाणी अर्थात दमदार आमदार चषकाच्या माध्यमातून आपण व्यस्त होतात, बिझी होतात. परंतु आज आपण कोणत्याही प्रकारची विश्रांती न घेता आजच्या कार्यक्रमांना आपण उपस्थित झालात आणि त्यातला एक महत्वपूर्ण कार्यक्रम अर्थात आमच्या या गावातील आपण समजलात, म्हणून आपल्याला देखील आम्ही खऱ्या अर्थानं मंडळाच्या वतीनं तसेच ग्रामस्थाच्या वतीनं या ठिकाणी धन्यवाद मात्र आपण असं देत आहोत.
बहिणीच ना, ते दोघं पण तिथंच जातात. 8 का 9 आहे. बहिणीच तो त्याची बहिणीच ना, तो दोघं पण तिथंच. मला नटीला फोन कर, स्कोर विचार.
मारे.
आणि त्यांना पत्ता सांगते
सामना मात्र आपण 6:15 वर त्या ठिकाणी खेळला जातोय. मध्ये मात्र या ठिकाणी खेळला जातोय.
स्कोर काय?
हा सेमीफायनलचा दुसरा सामना या ठिकाणी खेळला जातोय.
15-6 स्कोर.
अंतिम सामन्यामध्ये नूतन हनुमान ढवर हा संघ मात्र प्रवेशपात्र ठरलेला आहे.
Andoshi 6, Beli 15.
या दोन संघांमधून विजयी होणारा संघ हा निश्चितपणे अंतिम सामन्यामध्ये दाखल होणार आहे. इथे खऱ्या अर्थानं व्यासपीठावरील मान्यवर आजच्या कबड्डी स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी आलेले आहेत. आपल्या ग्रामस्थांच्या आग्रहाखातर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ही कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी अर्थात त्यांची सुद्धा इच्छा आहे, परंतु समोरील रसिक प्रेक्षक मात्र मोठ्या गर्दीनं त्या ठिकाणी उभे आहेत. जर आपण बसला असतात तर बरं झालं असतं. मी रसिक प्रेक्षकांना विनंती करतोय, म्हणजे SEMI FINL आणि फायनल हा चांगल्या पद्धतीनं पाहता आला असता. रसिक प्रेक्षक नेहमीच कबड्डी स्पर्धांना मोठ्या गर्दीनं या ठिकाणी उपस्थित असतात आणि आज देखील तोच क्षण या ठिकाणी पाहतोय. 24 संघांची भरणा असलेली कबड्डी स्पर्धा.
गावदेवी अंदोशी वर्सेस जय बजरंग बेली 6-17 असा गुणफलक आहे.
अरे प्रो कबड्डी में गए हैं.
म्हणजे 11 गुणांची आघाडी आपण नक्कीच मैदान क्रमांक 1 साठी त्या ठिकाणी जय बजरंग बेली या संघाकडून पाहतोय. आघाडी आणि पिछाडीचा हा खेळ अर्थात कबड्डीचा खेळ मात्र या ठिकाणी झुकतोय, मात्र खऱ्या अर्थाने या ठिकाणी खेळला जातोय तो जयशंकेश्वर क्रीडा मंडळाच्या या प्रांगणामध्ये. या दिवशी अनेक उपक्रम कार्यक्रम या मंडळाच्या माध्यमातून होत असतात. रात्री भव्य पालखी मिरवणूक सोहळा ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी नेहमीप्रमाणे काढण्यात येणार आहे. दिवसभर एक भक्तिमय वातावरण या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्तानं आपण होत असताना पाहतोय आणि असंच एक वातावरण आता देखील आपल्याला पाहायला मिळतं. शिवरात्रीच्या निमित्तानं ही कबड्डी स्पर्धा, शिव म्हणजेच सत्य आहे, शिव संग नक्कीच शिव आनंद आहे आणि अशाच शिवाचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी पालखी सोहळा, मिरवणूक सोहळा देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
यांचं परत हाल होता आता.
हो काय?
जवळपास 6-18 म्हणजेच एक चांगली आघाडी आपण जय बजरंग बेली या संघानं मात्र घेतलेली आपल्याला पाहायला मिळतोय. जय बजरंग बेली वर्सेस गावदेवी अंदोशी. गावदेवी अंदोशी आपण देखील या कबड्डी स्पर्धेमध्ये खूप सुंदर खेळलात, कारण अगदी सुरुवातीपासून आपण उत्तमोत्तम खेळ करत या कबड्डी स्पर्धेमध्ये टिकला खऱ्या अर्थानं, कारण क्वार्टर फायनल मध्ये देखील आपण जय संभोबा वढाव या संघाला खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी पराभूत करत चारी मुंड्या चीत करत आपण सेमीफायनल मध्ये मात्र आपण दाखल झालात आणि सेमीफायनल मध्ये मात्र एका मोठ्या बलाढ्य संघाबरोबर आपल्याला सामना करावा लागतो. मात्र खरा योद्धा तोच असतो तो खऱ्या अर्थानं लढण्यासाठी पात्र असतो, लढण्यासाठी सातत्यानं उभा असतो, असा हा योद्धा असतो. मग निश्चितपणे या कबड्डी स्पर्धेमध्ये अनेक योद्धे आपलं हे कबड्डीचं शस्त्र अस्त्र हातामध्ये घेऊन, पायामध्ये घेऊन खऱ्या अर्थानं ही शर्यत, ही लढाई मात्र लढत असताना आपण पाहतोय. ही खऱ्या अर्थानं कबड्डीची लढाई आहे मित्रांनो. अशीच कबड्डी स्पर्धा मित्रांनो 16 मार्च 2024 अर्थात बांधण या ठिकाणी देखील संपन्न होणार आहे. ही कबड्डी स्पर्धा मरियाई बांधण या संघाच्या वतीने खेळली जाणार आहे.
दोघांचं हाल झालं.
या कबड्डी स्पर्धेसाठी बामणगाव पंचक्रोशी असेल, अलिबाग निवासी पंचक्रोशी असेल किंवा शिवसंगम पंचक्रोशी असेल, अशा या तीन पंचक्रोशींच्या माध्यमातून 16/3/2024 रोजी मरियाई बांधण या ठिकाणी कबड्डी स्पर्धा होणार आहे.
बोल.
काय रे?
त्याच ठिकाणी देखील आपण संघानं सहभागी व्हावं.
इथं वडा.
हॅलो,
कबड्डी स्पर्धा संध्याकाळच्या सत्रामध्ये सुरू होणार आहे.
कुठं
प्रथम क्रमांकासाठी रोख 15,000, द्वितीय क्रमांकासाठी रोख 10,000 आणि तृतीय क्रमांकासाठी रोख 7,000, चतुर्थ क्रमांकासाठी रोख.
कुठं आहेस? आता फायनल लागेल.
अनेक स्पर्धा मित्रांनो या ठिकाणी सातत्याने सुरू होत असताना पाहतोय आणि असा कबड्डीचा महापूर आज देखील आपण ओसंडून वाहत असताना पाहतोय. सामना मात्र थांबलेला आहे, सामना मात्र संपलेला आहे. मैदान क्रमांक 1 वरील अंतिम सामन्यावर धडक मारली ती म्हणजे जय बजरंग बेली.
तर नेक्स्ट फायनल बजरंग बली वर्सेस नूतन हनुमान ढवर.
खऱ्या अर्थानं अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन जय बजरंग बेली. आपलं देखील मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन.
थोड्या वेळाने या.
आणि आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये सन्मान ज्या खेळाच्या माध्यमातून घेतला गेला.